सूचना तुम्ही द्या. धमाधम कुस्ती बघा. अगदी बरोबर. एक सुद्धा कुस्ती सोडवली जाणार नाही. भारत पवार. अरे का आखीव रेखीव पद्धतीचा मान बघा, मनकट बघा, मांडी बघा, छाती बघा आणि आपली पण छाती बघा. नुसतीच केस आहे. अरे बापरे, अरे बापरे. हो हो हो. तशीच कुस्ती आत घ्या. हा, त्या बाजूला कुस्ती पहा. नावाची पकड घेत. त्या बाजूला गर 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 कुस्ती फिरायला लागलेलं आहे. अरे वा, तात्या जरा फिरतो ना. लय चांगली कुस्ती, आक्रमक कुस्ती. अमित आक्रमक होतो. अरे बाबा, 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 उलटे पुटे, उलटे पुटे हातावरती कर, उलटे पुटे डावावरती. गोरक्ष चौरस 100 रुपये. खुर्ची पडलेले पोरगा आहे, त्याच्या सुद्धा घरात. अरे वा, अरे अरे अरे, शबस आहे, शबस. कुस्ती पहा. त्यांना भारत पवारचा सोजवरती ताबा आहे. चॅम्पियन आहे. वडील रफिक इनामदार पैलवान, इनामदार घराणे येळगावचं प्रसिद्ध घराणं आहे. वडील पैलवान, आजोबा पैलवान, पंजोबा पैलवान, अख्खं खानदान पैलवान. हा मोठेपणा नाही तर सत्य आहे. काय लोक मोठेपणा सांगतात, दोन घेतल्या गाड्या, चार बांधल्या माड्या आणि पुढे प्रशांताची कुस्ती ताब्यात घ्या. आणि आजच्या मैदानासाठी पैलवान नाव आखाड्यावरती भारत पवार आक्रमक होतोय. आखाड्यावरती जयकर भाऊ फुले. रणजितचा काय सत्कार होत आहे?
बघा, हा रणजित मंडेवा हात वरती कर. आपल्या मनूचा उगवता तारा आहे. प्रशांत पाटील दादांच्याकडे सराव करतोय, त्याचा जोडीदार आलेला नाही म्हणून यात्रा कमिटीच्या वतीने सत्कार होतोय, करून घ्यावा. साईराज पवार, गाव शिवार, जालिंदर पवार सरपंचांचा चिरंजीव. अरे, या बाजूला मच्छी गोता लावण्याचा प्रयत्न, हल्ला धोकावून लावलेला आहे. तिथं धोनीची पकड पकडतोय भारत पवार. सूरज पाटील सुद्धा त्याच. सूर्य दिलीपराव सूर्यवंशी यांच्या वतीने बालाला 100 भाव घेऊन जा. चल या बाजूला शशिकांत रोडके नाना आला असेल तर आपलं स्वागत आहे. त्या बाजूला कुस्ती आक्रमक आहे. तर सूरज पाटील म्हणजे कुस्तीतला जादूगर. अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा, अरे अरे शब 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 माझ्या वागा. अरे वा, तिथंच एकच्या टाळी वाजवा ना टाळी. टाळ्याचं चॅनल आहे. टांग लावतोय, छडी टांग लावतोय, धोबी लावतोय, निकाल लावतोय, मुलतानी लावतोय. अरे वा, अरे वा, अरे वा, अरे शब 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 शब. अरे वा, पुन्हा सूरज पाटीलचा ताबा आहे. ह्याला म्हणायची कुस्ती, याला म्हणायचा पैलवान. काय कुस्ती आहे. त्या बाजू सध्या बा चंद्रहार पाटलांच्या जवळ का, ज्याने 2007 पठ्ठा आहे, किसान केसरी प्रवीण शेवाळेचा भातचा आहे. होता लावण्याचा प्रयत्न. कुस्ती पहा. अरे वा, शबास, धावतोय का करतोय, डावे धावतोय, उजवं मारतोय, अशी कुस्ती. पुन्हा एकेरी पटाची पकड आहे. खरंच सांगतो, ह्याला कुस्ती म्हणायची. बरोबर का जाधव सर? पादात आक्रमक होतोय. डब्बल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील. आता सांगितलं 2007 आणि 2008 ला डब्बल महाराष्ट्र केसरी, सांगली जिल्ह्याचे भावी खासदार. 2009 ला विक्की बनकर, 2010 ला समाधान घोडके, 11, 12, 13 ला नरसिंग यादव, 14, 15, 16 ला विजय चौधरी, 17 ला गुणाची कमाय, गुणाची कमाय. सूरज पाटील हात वरती कर, टाळी वाजवून त्याचं कौतुक करा. सूरज पाटील संपलेल्या कुस्तीमध्ये विजय. किरण यांच्या किरण.